नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ बघा आणि ताबडतोब शेअर करा, एकमेकाला कळून द्या. बाबांनो, आता पासिंगचा दंड जरा कमी झाला आहे. कुणाकुणाच्या गाड्या पासिंग नाही त्यांनी ताबडतोब ह्या पासिंग करून घ्या. दंडात सूट मिळालेली आहे तोपर्यंत हा कायदा आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला मुदत पंचेचाळीस दिवसाची मिळेल. ह्याच्यापर्यंत काय मिळणार नाही रे बाबांनो. जे कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणेच हे काम चालतं. हे कोर्टाचा निर्णय होता आणि वेळेत आपल्या गाड्या पासिंग करा, हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा, मग तुमचा ऑनलाईन करा जावा ताबडतोब आणि कुणाकुणाच्या गाड्या पासिंग केलेल्या नाहीत ना त्या ताबडतोब पासिंग करून घ्या, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि जर तुम्ही पासिंग केली नाही तर पुन्हा मग ज्या वेळेला ते पंचेचाळीस दिवस संपले ना की मग तुम्हाला पहिला जसा दंड होता म्हणजे दोन हजार सोळापासूनचा भरावा लागेल. हा स्पीड स्पीड ब्रेकर दिलेला आहे की लोकांना न्यायालयाचा आदेश झाल्यानंतर हा दोन हजार सोळापासूनच दंड चालू होता, पण काही मंडळी न्यायालयात गेली होती त्याच्यामुळे त्याला स्थगिती दिलेली होती आणि ह्या याचिका खारिज केलेत, त्याच्यामुळं हा कायदा हा लागूच आहे, असं काही नाही. तर दररोजचा पन्नास रुपये आहे मात्र, आणि आता तुम्हाला स्थगिती दिलेली आहे. त्याच्यासाठी प्रत्येकानं हा व्हिडिओ बी शेअर करा, कळून द्या लोकांना आणि मग लोकांना कळेल ना, तुमचा ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, हा दंड सगळ्यांच्यासाठीच आहे, स्कूल बससाठी सुद्धा आहे. म्हणजे असं काही म्हणायचं काही कामच नाही की रिक्षासाठी दंड आहे म्हणून, असं असं काही सुद्धा नाही. प्रत्येकाला हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांना हा दंड आहे. जर आपली गाडी आहे तर आपण वेळेत पासिंग करायची आहे ना, मग इन्शुरन्स नाही, टॅक्स नाही, लायसन नाही, बिल्ला नाही, आणि मग वेळेत जर पासिंग नाही केलं तर हे सगळे दंडसुद्धा ऑनलाईनला जुडलेले आहेत, हे बी मात्र विसरू नका. जर हवालदारांनी एक फोटो काढला ना, एक फोटो काढला की हवालदारांना मग ते सगळे दंड हे तुम्हाला जोडले जातात. मग एक फोटो काढला की तुम्हाला दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारापर्यंत फाईन येतोय. तर प्रत्येकानं आपापले पेपर बी अपडेट करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी तुम्ही पाहत राहा. जे सत्य आहे, जो कायदा काय आहे किंवा आपण काम आपलं कसं करायचं, आपण वाहनाचा मालक आहोत आणि आपणाला मग काय अडचण आहे ते ह्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजत राहील आणि त्याच्यामुळं मग तुमचा त्याच्यातून मार्ग सुलभ होईल, हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि ज्यांची ज्यांची पासिंग नाही त्यांनी ताबडतोब आपल्या रिक्षा, टॅक्सी, वडा, डमडम, टमटम, ट्रक, टेम्पो हे पासिंग करून घ्या ताबडतोब. दंडाला माफ दिलेला आहे तोपर्यंत, कारण न्यायालयाचा हा आदेश आहे आणि तात्पुरती स्थगिती आहे, असं काही नाही. तुम्ही असं म्हणशील की आम्हाला दंड माफ केला आहे आणि कायदा रद्द झाला आहे, असं काहीसुद्धा नाही. फक्त कायद्यानुसार तुम्हाला पंचेचाळीस दिवस किंवा नव्वद दिवसात सूट देता येते, अन्यथा सूट देता येत नाही. आणि मग जर तुम्ही त्यावेळेस जर आपली वाहनं पासिंग केली नाही सा तर पुन्हा मात्र तुम्हाला दोन हजार सोळापासूनचा दंड सगळा भरावा लागेल. हे बी प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घ्या आणि आपापली वाहनं पासिंग करा, आपापले पेपर अपडेट ठेवा. हवालदाराने एक फोटो काढला की वीस एक हजार रुपये दंड येतोय, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.